तर इथं मी टाकलं आहे 2 चमचे तूप. तर इथं तूप गरम होतं आहे. आता याच्यामध्ये मी आणखी थोडंसं तूप टाकलं. तर इथं हिरवी मिरची कुटून घेतली होती बारीक, तर चांगलं मग मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्या नंतर आता मी याच्यामध्ये सोडणार आहे भगर. तर भगर आता लालसर आपल्याला भाजून घ्यायची, जेणेकरून आपला भात चांगला होईल. तर आज सोमवार होता मला, तर म्हटलं खिचडी खाऊ वाटत नाही तर भगर बनवावी. तर इथं माझं भगर बनवायचं काम चालू आहे. तर इथं शेंगदाण्याचा कूट टाकत आहे, बारीक करून घेतला नॉर्मल, लय बारीक पण करून घ्यायचा नाही, असं नॉर्मलच घ्यायचा. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकायचं, जेणेकरून आपला भात शिजला जाईल, चांगला मस्त शिजेल. तर इथं मी थोडीच माझ्यापुरतीच भगर बनवणार होती, त्यामुळं थोडीच भगर बनवते. तर इथं एक तांब्या पाणी टाकलं आहे आता गरम. आता ह्याला आपल्याला थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं मी मीठ टाकत आहे. तर मीठ टाकून घेतलं तर चांगलं मिक्स करून घेते. तर मिक्स करून झालेलं आहे माझं. तर याला आपल्याला आता थोडंसं 10-15 मिनटं शिजू द्यायचं. तर बघू शकता इथं माझी भगर रेडी झाली आहे. तर बघू शकता कशी झाली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज तिसरा श्रावण महिन्यातला सोमवार आहे, तर कोणी कोणी उपवास धरला आहे कमेंटमध्ये सांगा. तर कशी वाटली माझी भगर? तर चला बाय.